गडाच्या आधी थोडा एक दर्गा लागतो. दर्गाच्या बरोबर समोरच एक डोंगर रांग दिसते. पोर्तुगीजांनी याच खडकाचा वापर इतक्या चांगल्या पद्धतीने केला की पोर्तुगीजांनी या खडकाची खूप या पट्ट्यामध्ये ते कापले गेले खडक आणि त्या खडकाचे किंवा या दगडाचा वापर सर्वात जास्त पोर्तुगीजांनी वसई किल्ल्याच्या निर्मितीसाठी केला. आता आपण दर्या बुरुज पाहिला, जो आता सध्या सुस्थितीत आहे, परंतु काळाशी आणि अथांग समुद्राच्या लाटांशी तो झुंज देवत उभा आहे. सर्वात पहिलं हे धारावी बंदर आपल्याला काबीज करायला पाहिजे आणि त्याच्यानंतरच आपल्याला वसई किल्ल्यावर आपण ताबा मिळवू शकतो. मागच्या बाजूला तुम्ही पाहत असाल हे पूर्णपणे गडाचा भागच आहे, तो पूर्णपणे आता भग्नावस्थेत पडलेला आहे. आणि बरोबर तुम्ही माझ्या मागे पाहत असाल की ही जी तटबंदी आहे त्या तटबंदीचं बांधकाम अर्ध मराठ्यांनी केलं, मराठा साम्राज्याने केलं आणि अर्ध पोर्तुगीज ब्रिटिशांनी किंवा त्या फिरंग्यांनी केलं.
ठाणे जिल्ह्यातील भाईंदर शहरानजीक वसलेल्या या ऐतिहासिक आणि तितक्याच दुर्लक्षित गडकोटाला भेट देण्यासाठी तुम्ही दोन पर्यायी मार्ग वापरू शकता. त्यात पहिला म्हणजे थेट रेल्वे मार्गाद्वारे भाईंदर रेल्वे स्टेशन पश्चिमवरून एक, दोन आणि चार नंबरच्या बसने थेट गडाच्या नजीक पोहोचू शकता. रेल्वे स्थानकावरून गड नऊ ते दहा किलोमीटर अंतरावर आहे. तसेच याहीपेक्षा थेट शेअरिंग ऑटोने तुम्ही थेट गडाजवळ पोहोचू शकता किंवा स्वतःची बाईक असेल तरीही तुम्ही थेट गडाच्या पायथ्याशी जाऊ शकता.
सर्वप्रथम तुम्हा सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज आपण एका ऐतिहासिक आणि तितक्यात दुर्लक्षित अशा गडाला भेट द्यायला आलो. मी आणि माझे दोन सहकारी संतोष भाऊ आणि सूरज भाऊ तुम्हा सर्वांचे दुर्गसेवक सह्याद्रीच्या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. गडाला भेट देण्याआधी आपण ही एक रचना पाहायची होती हे ठरवलं होतं. गडाच्या आधी थोडा एक दर्गा लागतो. दर्गाच्या बरोबर समोरच एक डोंगर रांग दिसते. जी डोंगररांग तुम्हाला जेवढी नैसर्गिकरित्या दिसते तितकीच ती मानवरित्या सुद्धा आहे. त्याचं थोडाफार इतिहास सांगायचं म्हटलं तर गडाची किंवा आपल्या निसर्गाची सह्याद्रीची जेव्हा निर्मिती झाली तेव्हा तो जो लावा जेव्हा थंड झाला तेव्हा नैसर्गिकरित्या थरावर थर रचले गेले आणि तेव्हा लावा थंड झाल्यानंतर या दगडाची बेसॉल्ट खडकामध्ये रूपांतर झालं. परंतु त्या दगडाची जो वापर केला गेला पोर्तुगीजांनी तो इतक्या चांगल्या पद्धतीने केला गेला. त्याचं म्हटलं ते समोर तुम्हाला जे उभे कटिंग झालेली दिसते, म्हणजे दगडाचे जे काटकोनामध्ये जे कापले गेले त्याचा वापर पोर्तुगीजांनी शिलालेख बांधण्यामध्ये किंवा स्तंभ बांधण्यामध्ये केला गेला. आणि सर्वात जास्त ऐतिहासिकरित्या जर आपल्या वाचनामध्ये आढळल्याप्रमाणे या ज्या खडकाचा वापर वसईच्या किल्ल्यासाठी सर्वात जास्त केला गेला आणि पोर्तुगीजांनी जितक्या काही त्यांच्या शैलीच्या ज्या चर्च बांधल्या गेल्या आणि त्या चर्चच्या बांधकामामध्ये या दगडाचा वापर केला गेला. त्याच्यामुळे ह्या दगडाचं किंवा ह्या पूर्ण डोंगराचे किती महत्व आहे किंवा त्या नैसर्गिकरित्या त्यांनी कसा वापर केला गेला हे आपल्याला ह्याच्यावरून दिसून येतं. तर आता आपण उभे आहोत तो म्हणजे भाईंदर शहरामध्ये वसलेला असा गडकोट, ज्या गडकोटाला किंवा त्या गडकोटाचा उल्लेख इतिहासामध्ये दोन नावाने केला जातो. सर्वात पहिलं म्हटलं तर जंजिरे धारावी किल्ला आणि दुसरं म्हटलं तर डोंगरी धारावी किल्ला. आणि बरोबर तुम्ही माझ्या मागे पाहत असाल की ही जी तटबंदी आहे, ज्या तटबंदीचं बांधकाम अर्ध मराठ्यांनी केलं, मराठा साम्राज्याने केलं आणि अर्ध पोर्तुगीज ब्रिटिशांनी किंवा त्या फिरंग्यांनी केलं. त्या मागेच तुम्ही ही जी जागा पाहत असाल त्या जागेचा वापर तोफा ठेवण्यासाठी केला जात होता. पण ही जी जागा इतकी मोठी आहे की त्याच्यावरून तुम्हाला अंदाज लागला असेल की पोर्तुगीजकालीन तोफा किती बलाढ्य असू शकतात किंवा त्या पोर्तुगीजकालीन तोफांचा मारा किती लांब पल्ल्याचा असू शकतो. आणि समोर जे वसई शहर आहे त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी किंवा समोरच्या वसई किल्ल्यावर लक्ष ठेवण्यासाठी या गडाचा उपयोग केला जात होता. आणि तुम्ही या साईडला जर पाहत असाल ही जी पूर्ण तटबंदी आहे त्याच्याबरोबर उजव्या साईडला एक झाड आहे आणि झाडाच्या बरोबर मागे तुम्ही पाहत असाल की हे जे एक पोर्तुगीजकालीन शैलीचं बांधकाम आहे ते आता त्या काळामध्ये पोर्तुगीज त्याला कस्टम हाऊस म्हणून ओळखले जायचे. पहारा करण्यासाठी किंवा पहारेकरांना राहण्याची सोय त्या काळी केली जायची. हे जे बांधकाम आहे आता सध्या पूर्ण पडलेल्या अवस्थेत आहे. पूर्ण वरचे जे पूर्ण लाकडी बांधकाम तुम्हाला अजून सुद्धा दिसू शकतं. वरती झाडांचे अवशेष आले त्याच्यामुळे पूर्णपणे बांधकाम पड-, पडलेल्या स्थितीत आहे. त्याबद्दल जे तुम्हाला अवशेष तुम्हाला मी आतमध्ये दाखवतो.
तर आपण जिथे आता उभे आहोत, तर तुम्ही माझ्या मागे बघत असाल अथांग असा अरबी समुद्र आणि त्या बाजूला वसलेला आहे जे वसई विरार शहर आणि त्या शहरालगतच आहे वसईचा किल्ला, जो आता आपल्याला त्या धुक्यामुळे दिसत नाही.
तर आतापर्यंत आपण गडाचे काही अवशेष पाहिले, त्याच्यामध्ये गडाची तटबंदी जी पूर्णपणे ढासळलेली आहे, तोफा डागण्याची जागा आणि या बाजूला जे आहे ते पोर्तुगीजकालीन घराच्या बांधकाम आहे, जे आपण त्याला कस्टमर्स बोलतो. मागच्या बाजूला तुम्ही पाहत असाल हे पूर्णपणे गडाचा भागच आहे, तो पूर्णपणे आता भग्नावस्थेत पडलेला आहे. या जागेचं महत्व म्हटलं तर ठाणे पालघर जिल्हा जो त्या काळी सतराशेच्या कालखंडामध्ये पोर्तुगीजांचा उत्तर फिरंगण नावाने ओळखला जायचा, जो प्रदेश खूप महत्वाचा होता. त्याचा इंग्रजी अर्थ म्हटलं तर northern Portuguese territory part of Konkan या नावावरून तुम्हाला समजलं असेल की हे जो पूर्ण प्रदेश आहे जो पोर्तुगीजांसाठी किती महत्वाचा होता. या प्रदेशावर कित्येक राजवटींनी राज्य केलं, या प्रदेशावर कोणी हल्ला केला, या प्रदेशाच्या आसपास कित्येक युद्ध झाले, त्या युद्धाचा त्या पूर्णपणे घटनेचा तुम्हाला इतिहास मी पुढे कळवणारच आहे. चला तर मग.
छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या कारकिर्दीमध्ये हा प्रदेश आपल्याला स्वराज्यात आणण्याचे खूप प्रयत्न केले, पण त्यांच्या कार्यबाहुल्यामुळे हा प्रदेश आपल्याला स्वराज्यात आणता आला नाही किंवा दखल दाखल करता आला नाही. पुढे जाऊन स्वराज्याचे सरदार, मराठा साम्राज्याचे सरदार चिमाजी अप्पा यांनी याच्यावरती हल्ला करून हा प्रदेश आपला स्वराज्यामध्ये सामील केला.
तर आता आपण जिथे उभे आहोत बरोबर माझ्या मागे वसई विरार शहर वसलेलं आहे आणि समोरची आहे ती उल्हास नदीची खाडी, जिथून बरोबर पुढे अरबी समुद्राला जाऊन मिळते. ठीक आहे. आणि बरोबर माझ्या समोर तुम्ही पाहू शकता की गडावरचं हे सर्वात महत्वाचं अवशेष जे आता सुस्थितीत दिसतंय, त्याच्यावर तुम्हाला जे बांधकाम आहे ते पोर्तुगीजकालीन आहे. ज्या बुरुजाला आपण दर्या बुरुज म्हणून ओळखलं जातं, हे एकुलतं एक असा अवशेष आहे जे आता सुस्थितीत आहे. आपण गडावरील संपूर्ण भग्न अवस्थेत असलेले अवशेष पाहिले, माझ्या मागे असलेला आपण दर्या बुरुज पाहिला.
जो आता सध्या सुस्थितीत आहे, परंतु काळाशी आणि अथांग समुद्राच्या लाटांशी तो झुंज देवत उभा आहे. आणि याच्या पुढे आपण गडाचा संपूर्ण इतिहास आपण जाणून घेणार आहोत. गडावर कोणी हल्ला केला, गडावर कित्येक राजवटींनी राज्य केलं, गडावर राज्य करण्यासाठी किंवा गडावर हल्ला करण्यासाठी कित्येक राजवटींनी किती प्रयत्न केले ते आपण पुढे जाणून घेणार आहोत. याच्या आधी आपण किल्लेश्री बेलापूर आणि किल्लेश्री द्रोणागिरी गडाला भेट देऊन तिकडचा इतिहास जाणून घेतला. परंतु आपल्या अभ्यासामधून असे स्पष्ट झाले की त्या दोन्ही गडांचा जो इतिहास आहे तो ह्या प्रदेशाशी संबंधित आहे. कसा म्हटलं तर समोर जो दिसलेले जे वसई विरार शहर आहे त्याच्या बाजूलाच किंवा नजीकच वसईचा किल्ला आहे. मराठ्यांनी सतराशे सदतीस साली वसई मोहीम आखली आणि वसई मोहीम आखल्यावर त्यांनी सर्वात प्रथम वसईच्या किल्ल्याला धडक दिली किंवा त्या वसई किल्ल्यावर त्यांनी हल्ला केला. परंतु वसईच्या किल्ल्याच्या तिन्ही बाजू समुद्राचे पाणी आणि एका बाजूला जमीन आहे. तर त्यांच्या निदर्शनास असे आले की तिन्ही बाजू समुद्राचे पाणी असल्यामुळे आणि एकाच बाजूला जमीन असल्यामुळे वसईच्या किल्ल्याला जर वेढा घातला तर तो किल्ला जिंकणं खूप मुश्किल आहे. वसई किल्ल्याच्या पश्चिमेला अथांग असा अरबी समुद्र पसरलेला आहे, दक्षिणेला वसईची खाडी आणि पूर्वे साईडला वसईचा छोटासा भाग आहे. आणि बरोबर वसई खाडीच्या पलीकडे मराठ्यांच्या लक्षात आले की साष्टी बेटावर एक फिरंग्यांची चौकी आहे आणि त्याच्यामुळे जर आपण वसई किल्ल्याला जर वेढा घातला किंवा वसई किल्ल्यावर जर आपण हल्ला केला तर त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये ह्या मार्गे रसद पोहोचू शकते हे त्यांच्या लक्षात आले. म्हणून मराठा साम्राज्याचे सरदार शंकराजी पंत यांनी चिमाजी अप्पा यांना पत्र लिहिले की ह्या प्रदेशावर किंवा आपण जिथे उभे आहोत त्या प्रदेशावर फिरंग्यांची चौकी आहे आणि जर आपण त्या गडाला वेढा घातला तर सहजच त्यांना आपण रसद पोहोचू शकते. त्याच्यामुळे आपल्याला सर्वप्रथम ह्या चौकीवर हल्ला केला पाहिजे, ह्या चौकीवर ताबा मिळवला पाहिजे आणि त्याच्यानंतरच आपल्याला वसई किल्ल्यावर ताबा मिळवणे किंवा वसई किल्ल्यावर हल्ला करणे शक्य होऊ शकते. आपल्या मराठा साम्राज्याचे सरदार शंकराजी पंत यांनी या परिस्थितीवर चिमाजी अप्पा यांना एक अहवाल पत्र पाठवले. त्या पत्रामध्ये त्यांनी असे लिहिले होते की फिरंगी या प्रदेशाला डोंगरी धारावी असे म्हणत होते आणि ह्या प्रदेशावर त्यांचे चौकी या कारणास्तव होती, कारण पूर्ण वसई किल्ल्यावर ते लक्ष ठेवत होते आणि हा जो पूर्ण प्रदेश आहे जणू दुसरा जंजिरा असं त्यांनी त्या अहवालपत्रामध्ये लिहिलेलं आहे. त्याचं कारण म्हटलं तर पूर्णपणे समुद्राच्या बेटावर वसलेला हा प्रदेश आहे आणि पूर्णपणे वसई शहरावर लक्ष ठेवू शकतो आणि त्या कारणास्तव त्यांनी त्या अहवालपत्रामध्ये या गडाला किंवा या प्रदेशाला दुसरा जंजिरा असं म्हटलंय. मराठा साम्राज्याचे अजून एक सरदार बरवाजी ताकवीर जे वसई मोहिमेमध्ये सहभागी होते त्यांनी सुद्धा चिमाजी अप्पा यांना एक अहवालपत्र पाठवले. त्या पत्रात सुद्धा त्यांनी सुद्धा हेच नमूद केले होते की सर्वात पहिलं हे धारावी बंदर आपल्याला काबीज करायला पाहिजे आणि त्याच्यानंतरच आपल्याला वसई किल्ल्यावर आपण ताबा मिळवू शकतो. हे दोन अहवाल मिळाल्यानंतर मराठा साम्राज्याचे चिमाजी अप्पा यांनी खंडोजी मानकर यांच्यासोबत काही सैन्याची तुकडी ठेवून इकडे गडाकडे रवाना व्हायला सांगितले. पण रवाना व्हायच्या आधीच त्यांना एक बातमी कळाली की किल्ले श्री बेलापूर या ठिकाणी पोर्तुगीजांनी हल्ला केला. त्या कारणी सर्व पूर्ण सैन्य किल्ले श्री बेलापूरकडे रवाना झालं. परंतु काही दिवसानंतर सुद्धा त्या गडाच्या सभोवताली कोणतीही हालचाल दिसून आली नाही किंवा एक हुलकावणी असू शकते. त्याच्यानंतर पुन्हा एकदा शंकराजी पंत यांनी चिमाजी अप्पा यांना पत्र लिहिले आणि त्यांनी सांगितले की आपल्याला सर्वात पहिला धारावी हा प्रदेश काबीज करायला पाहिजे आणि त्याच्यानंतरच आपल्या शत्रूंची रसद आहे ती पूर्णपणे ह्या एरियातून बंद होऊ शकते आणि तेव्हाच आपण वसई किल्ल्यावर आपण ताबा मिळवू शकतो. त्याच्यानंतर शंकराजी पंत यांच्या पत्रानुसार चिमाजी अप्पा यांनी पुन्हा एकदा आपल्या या प्रदेशाच्या दिशेने मराठा सैन्याची तुकडी पाठवली. पुढे मे महिन्याच्या अखेरीस चिमाजी अप्पा यांनी सरदार नारायण नाईक आणि सरदार गोपालजी यांच्यासोबत सातशे सैनिकांची तुकडी या प्रदेशावर हल्ला करण्यासाठी पाठवली आणि तो हल्ला इतका चिवट होता की फिरंगी त्या हल्ल्यासमोर टिकले नाही आणि पहिल्याच हल्ल्यामध्ये हा पूर्णपणे प्रदेश मराठ्यांच्या ताब्यात आला. ताब्यात आल्यानंतर मराठ्यांनी या प्रदेशामध्ये जे आपण आधी दाखवलेले जे तटबंदीचे बांधकाम चालू केले आणि तटबंदीचे बांधकाम झाल्यानंतर या प्रदेशाचं रूपांतर एका गडामध्ये केलं, ज्या गडाला आपण डोंगरी धारावी किंवा जंजिरे धारावी असं म्हटलं जातं. आणि या पूर्ण इतिहासाचा उल्लेख आहे तो मराठ्यांच्या पेशवे या दप्तरामध्ये आढळतो. वसई बेटाच्या पलीकडे वसलेला हा जो प्रदेश आहे म्हणजे धारावी प्रदेश, तो मराठ्यांच्या ताब्यात आल्यानंतर पोर्तुगीज जनरल लुई बतुले याची बदली करण्यात आली आणि त्याच्या जागीच काद्रीम फ्रोईस या नवीन जनरल अधिकाऱ्याची नेमणूक करण्यात आली आणि त्याच्याच सोबत पेद्रू दमेल हा जो एक नवीन पोर्तुगीज अधिकारी याची सुद्धा नेमणूक करण्यात आली, त्याला ज्याला पोर्तुगीज दरबारात मास्टर ऑफ फील्ड असा किताब देण्यात आला होता. आणि ज्यावेळी या दोघांची नेमणूक झाली त्या दोघांनी लगेचच या धारावीवर हल्ला केला आणि मराठ्यांच्या फौजेवर इतका बोलतात ना धारदार हल्ला होता की त्या हल्ल्यामध्ये मराठा फौजेचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. पंधरा मे सतराशे सदतीस साली पोर्तुगीज अधिकारी ज्याची आत्ताच नेमणूक झाली होती काद्रीम फ्रोईस यांनी स्वतः आठशे सैन्याचे धारावीवर हल्ला केला आणि त्यावेळी त्या धारावीच्या तटबंदीचे बांधकाम चालू होते मराठ्यांकडून. पण त्या तटबंदीचे बांधकाम चालू असतानाच हा हल्ला इतका चिवट होता की मराठ्यांनी तसं बघायला गेलं तर त्यांना खूप प्रकारे अपोज केलं, पण एवढा तो बोलतात ना हल्ला एवढा चिवट होता की त्याच्यामध्ये आपले मराठा सैन्यापैकी चाळीस सैन्य मारले गेले आणि त्यांच्या सैन्यातील फक्त एकच पोर्तुगीज अधिकारी किंवा पोर्तुगीज सैन्य मारलं गेलं. आतापर्यंत आपण सांगितलं की जसं पोर्तुगीज म्हणजे फिरंग्यांनी मराठ्यांवर हल्ला केला आणि धारावीवर कब्जा केला, त्या युद्धामध्ये मराठा सैन्याचे चाळीस सैनिक मारले गेले. परंतु एवढं सगळं होऊन सुद्धा मराठी सैनिक बोलतात ना मागे हटले नाही. त्यांनी हा जो माझ्या मागे जो तुम्ही मिठागराचा परिसर पाहताय, हा मिठागराच्या परिसरामध्ये ते पूर्णपणे विखुरले गेले आणि त्यांनी पुन्हा एकदा धारावीवर कसा हल्ला करता येईल याचे नियोजन करत होते. परंतु धारावीवर पुन्हा एकदा हल्ला होणार कसा नाही यासाठी पोर्तुगीज अधिकाऱ्यांनी धारावीकडे जाणारे सर्व छोटे छोटे रस्ते आणि समुद्री मार्गावर बंदोबस्त घालण्याची सुरुवात केली आणि या बंदोबस्त घालण्यासाठी त्यांनी पोर्तुगीज अधिकारी कार्वालो याची नेमणूक केली. कार्वालो यांना जेव्हा समजलं, त्या अधिकाऱ्यांना जेव्हा समजलं की मराठा सैनिक त्या परिसरात विखुरले, तेव्हा त्यांनी त्यांची एक तुकडी मराठा सैन्याच्या दिशेने पाठवली.
मराठा सैन्याला समजतात, मराठा सैन्याने ते तुकडीला आतमध्ये येऊन दिलं, जितकं आतमध्ये येता येईल तितकं त्यांनी येऊ दिलं. आणि आतमध्ये येताच त्यांच्यावर इतका चिवट हल्ला, म्हणजे पायदळाच्या सहाय्याने इतका चिवट हल्ला केला की त्यांची पळताभुई झाली आणि त्यांची जी तुकडी आहे ती समुद्राच्या दिशेने पळू लागली. परंतु मराठा सैन्याची एक तुकडी त्या दिशेने त्यांच्या जहाजावर, ते जे जहाज त्यांनी ज्या सहाय्याने ते इकडे आले होते त्या जहाजावर ते दबा धरून बसले होते आणि त्या जहाजाच्या दबा धरून बसल्यावर ते सैनिक तिथे पोहोचल्यावर त्यांनी त्यांच्यावर परत एकदा चिवट हल्ला केला आणि त्याच्यानंतर त्या युद्धामध्ये अडीचशे ते तीन तीनशे पोर्तुगीज सैनिक मारले गेले. आणि आपण एक थोडक्यात म्हणायचं म्हटलं ना, आधी जो हल्ला केला होता मराठ्यांचा त्याच्यामध्ये मराठा सैन्याचं खूप नुकसान झालं होतं, त्याचाच एक हा बदला बारा जुलै सतराशे सदतीस साली मराठ्यांनी घेतला. अं, आता जो हल्ला झाला पोर्तुगीजांवर, त्या पोर्तुगीजांच्या हल्ल्यामध्ये पोर्तुगीज सैन्याचं खूप नुकसान झालं. अं, सहा तोफा ज्या बलाढ्य अं, प्रकारच्या ज्या तोफा होत्या, सहा तोफा ज्या मराठा सैन्याने जप्त केल्या आणि अडीचशे ते तीनशे सैनिक पोर्तुगीजांचे मारले गेले. त्याच्यामुळे पुन्हा एकदा धारावी गडावर म्हणजे जंजिरे धारावी गडावर मराठा सैन्याचा भगवा पडला. आता काही जणांना प्रश्न पडला असेल की धारावी म्हटलं तर नक्की काय? धारावी हे मुंबईमध्ये सायनमध्ये सुद्धा आहे, पण धारावी म्हटलं तर ही जंजिरे धारावी, जी जिला आपण जंजिरे धारावी आणि डोंगरी धारावी असं सुद्धा आपण उल्लेख त्याचा आढळून येतो. त्याच्यानंतर आपण पुढे जर आपण विचार केला तर चिमाजी अप्पा हे जे आपले मराठा साम्राज्याचे पेशवे चिमाजी अप्पा यांनी या गडाच्या बंदोबस्तासाठी महादेव बिवलकर या मराठा सरदाराला पंचवीसशे फौजेनिशी पुढे पाठवलं. का तर तुम्ही जाऊन ते गडाचा बंदोबस्त करा, कारण समोर वसईच्या किल्ल्यावर पोर्तुगीज सैन्य आहे. आणि काही कालांतरानंतर मराठा सरदार बिवलकर यांनी चिमाजी अप्पा यांना एक पत्र पाठवलं. त्या पत्रामध्ये असा एक उल्लेख आढळतो की आम्ही या गडाच्या बंदोबस्ती बंदोबस्तासाठी आम्ही इकडे आहोत आणि काही गनिम किंवा काही वेळा गनिम या गडावर हल्ला करण्यासाठी सुद्धा आले होते, परंतु तो हल्ला आम्ही परतवून लावला आणि गडाची जी बांधकाम आहे, गडाची जी तटबंदीचं बांधकाम आता माझ्या देखरेखीखाली चालू आहे. पुढे सतराशे अडतीस साली पोर्तुगीज सैन्य घोडबंदरच्या दिशेने जात आहे अशी हुलकावणी त्यांनी पसरवली आणि याच्यामुळे मराठा सैन्य निर्धास्त राहिले. आणि याचाच फायदा घेऊन पोर्तुगीज सैन्याने मराठा सैन्यावर हमला केला. त्याच्या हमल्यामध्ये मराठा सैन्याचे खूप अतोनात नुकसान झाले. आणि या जल्लोषामध्ये आपण जो आता चर्च पाहत आहोत त्या चर्चच्या परिसरामध्ये पोर्तुगीज सैन्य आनंदोत्सव साजरा करत होते आणि आनंदोत्सव साजरा करतानाच मराठा सरदार खंडोजी मानकर यांनी या फौजेवर हल्ला केला, परंतु हल्ला थोडक्यात अयशस्वी ठरला. जो आता पोर्तुगीज सैन्याने हमला केला त्या हमल्यामध्ये किंवा त्या हल्ल्यामध्ये तीन मुख्य अधिकारी होते. त्यापैकी मुख्य दरवाजाकडून खासा करदीन, समुद्राच्या दिशेने जे येत होते ते मॅसेडो आणि तटबंदीवरून त्यांनी प्रवेश केला ते मास्टर ऑफ फील्ड मानले जाणारे पेद्रो दमेल. या तिन्ही अधिकाऱ्यांनी सैन्यासह आपल्या जंजिरे धारावीवर इतका चिवट हमला केला की त्या हमल्यामध्ये मराठा सैन्याचे चारशे ते पाचशे सैनिक मारले गेले आणि पाचशेहून जास्त सैनिक त्यांनी कैद सुद्धा केले. आणि त्या सैन्यामध्ये आपले एक मराठा साम्राज्याचे एक महत्वाचे सरदार सुद्धा होते.
ही बातमी कळताच मराठा साम्राज्याचे पेशवे चिमाजी अप्पा यांनी घोडदळ घेऊन त्या प्रदेशावर हल्ला केला. परंतु धारावी, जंजिरे धारावीकडे येणाऱ्या ज्या पोर्तुगीज चौक्या होता त्या चौकांनी त्यांना पळवून लावले आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा त्यांनी माघार घेतली आणि तीन हजार पायदळ घेऊन त्यांनी पुन्हा एकदा त्या परिसरावर हल्ला केला. परंतु पोर्तुगीज अधिकाऱ्यांनी तो सुद्धा हल्ला परतून लावला. या येणाऱ्या अनेक अपयशामुळे चिमाजी अप्पा यांनी तीन मार्च सतराशे अडतीस साली माघार घेतली आणि याच प्रकारे जंजिरे धारावी या गडावर एक वर्ष पोर्तुगीजांचे राज्य होते. मराठा सैन्याने येणाऱ्या सतत अपयशामुळे हा जो प्रदेश आहे जंजिरे धारावी या प्रदेशावर दुर्लक्ष करायचे ठरवले आणि पोर्तुगीजांच्या आजूबाजूचा प्रदेश जिंकण्या जिंकायला त्यांनी सुरुवात केली. त्याच्यामध्ये केळवे माहीम आणि मड किल्ले असे कित्येक गड किल्ले पोर्तुगीजांचे जे गड किल्ले होते ते मराठ्यांनी साम्राज्यात आपल्या मराठा साम्राज्यात आणले आणि त्याच्यानंतर पोर्तुगीजांना मराठ्यांनी चारही बाजूने घेरले होते. आणि त्यानंतर बरोबर चिमाजी अप्पा यांनी खंडोजी मानकर आणि तुंबाजी पंत यांना परत एकदा या मोहिमेवर पाठवले. या मोहिमेमध्ये रसद मिळणे खूप महत्वाचे होते, कारण जर पोर्तुगीजावर हल्ला करायचा असेल तर तोफगोळे रसद हे खूप महत्वाचे होते. परंतु खंडोजी आणि तुंबाजी यांच्यामध्ये अंतर्गत खूप वाद होते आणि त्यांच्या अंतर्गत वादामुळे रसद न मिळाल्यामुळे पोर्तुगीजावर हल्ला करू शकले नाही. हा जो अंतर्गत वाद तुंबाजी आणि खंडोजी मानकर यांच्यामध्ये चालू होता, या अंतर्गत वादामुळे त्यांनी एकमेकांना रसद पुरवली नाही. याबाबतचीच तक्रार ही तुंबाजी पंत यांनी चिमाजी अप्पा यांना केली आणि ही तक्रार कळताच चिमाजी अप्पा यांनी पत्राद्वारे खंडोजींना कळवले की तुंबाजी यांना रसद आणि दारुगोळा पुरवा. परंतु आपली तक्रार चिमाजी अप्पा यांच्यापर्यंत पोहोचली या रागामध्ये त्यांनी दारुगोळा तोफा तर दिल्या, म्हणजे तुंबाजी यांना तोफा तर दिल्या, परंतु दारुगोळा पुरवला नाही. आणि ह्या अंतर्गत वादामुळे मराठा सैन्याचे जे अंतर्गत वाद चालू होते त्याच्यामुळे जी मोहीम होती त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रकारात विलंब झाला. आता सर्वात महत्वाचं म्हटलं गेलं तर मराठा फौजेला एवढं माहित होतं की जंजिरे धारावी गडावर पाण्याचे कोणत्याही प्रकारचे स्रोत नाही, त्याच्यामुळे पोर्तुगीज सैन्याला जर पाणी प्यायचं असेल तर त्यांना बाहेर यावंच लागेल. आणि त्याच्यामुळे गडाच्या परिसरात आता जे आपण तुम्ही पाहत आहात त्या गायमुखाजवळ आपले मराठा सैन्य दबा धरून बसले होते. परंतु पुन्हा एकदा तुंबाजी पंत आणि त्यांचे सहकारी जे काही मराठी सैन्य होते त्यांच्यावर फिरंगीने हमला केला, परंतु तो हमला परतवून लावण्यात त्यांना यश आले. त्याच्यानंतर आपले दुसरे एक मराठी सरदार बेवलकर हे सुद्धा त्यांच्या मदतीस पोहोचले आणि त्याच्यानंतर त्यांनी त्या फिरंग्यांचा हमला पुन्हा एकदा परतवून लावला. आणि असं करत करत आपले मराठा सैन्य गडाच्या जवळजवळ पोहोचले आणि एकदाच त्यांनी एक मार्च सतराशे एकोणचाळीस रोजी गडावर इतका चिवट हमला केला की पोर्तुगीज सैन्याने त्यांच्यासमोर हार मानायला लागली. आणि शेवटला म्हटलं तर आपण बोलतो ना, एवढं सगळं युद्ध युद्ध होऊन, एवढं अतोनात युद्ध होऊन, एवढं सगळं आपलं मराठा सैन्याचं नुकसान होऊन एकदा अखेरीस चिमाजी अप्पा आणि आपल्या सर्व मराठा सैन्यांच्या आणि सर्व मराठा सरदारांच्या ज्या मेहनतीमुळे सहा मार्च सतराशे एकोणचाळीस रोजी किल्ले जंजिरे धारावी मराठा साम्राज्यात परत आला आणि मराठा साम्राज्याचा भगवा किल्ले जंजिऱ्यावर फडकला.
आतापर्यंत आपण जी ऐतिहासिक माहिती घेतली त्याच्यावर अवलंबून माझा सर्व गडप्रेमींना एक सूचना म्हणू शकतो की एक माहिती म्हणू शकतो. जेव्हा चिमाजी अप्पांनी वसई मोहीम यशस्वीपणे पार पाडली, त्याच्यामध्ये किल्ले जंजिरे धारावी आणि वसई किल्ला आपल्या मराठा साम्राज्यात आणला, त्याच्यावर आपला भगवा फडकवला. त्याच्यानंतर खाली आपण खालच्या साईडला बघायला गेलो तर पोर्तुगीजांचे खालती सुद्धा राज्य होते, म्हटलं तर सायन, धारावी या साईडला त्यांनी सुद्धा एक किल्ला बांधला होता, त्याला आपण धारावी किल्ला किंवा रिवा किल्ला असं म्हटलं जातं. परंतु काही गडप्रेमींमध्ये संभ्रम निर्माण होतो की धारावी किल्ला नक्की कोणता, तर आता इथे स्थित आहे जो म्हणजे भाईंदरमध्ये स्थित आहे तो जंजिरे धारावी किल्ला, आणि जो सायनला आहे तो धारावी किंवा रिवा किल्ला असं त्याचं नाव उल्लेख करतो, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये संभ्रम निर्माण होतो. आज आपण मुंबई शहरातील ठाणे जिल्ह्यात म्हणजे तर भाईंदर शहरानजीक वसलेला किल्ले जंजिरे धारावी या गडाला भेट देऊन त्या गडाचा इतिहास तुम्हा सर्व गडप्रेमीपर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न केला. आणि ही व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन गडकोटांबद्दल माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या दुर्गसेवक सह्याद्रीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.